तर आपण बघतो आदिवासी आमदारांनी संरक्षक जाळीवरती उड्या मारल्या आहेत. मंत्रालयातील ही संरक्षक जाळी आणि यावरती उड्या मारून आंदोलन केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जर का ऐकत नसतील तर प्लॅन बी तयार असल्याचं म्हणत नरहरी झिरवळ यांनी मुख्यमंत्र्यांना थेट इशारा देखील दिला आहे. राज्यात मराठा आणि ओबीसींच्या आरक्षणावरून वाद सुरू असतानाच आता आणखी एक नवा वाद आपल्याला राज्यात बघायला मिळतो. धनगर समाजानं आदिवासींच्या आरक्षणातून आरक्षण मागितलंय. याच मुद्द्यावरून खरं तर अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ हे देखील आक्रमक झाले आहेत. धनगर समाजाला आमच्यात आरक्षण देऊ नका अशी भूमिका आहे त्यांची. आपण बघतो हे सगळेच आदिवासी आमदार आहेत आणि या सगळ्या आमदारांनी इथं आक्रमक पावित्र्य घेतलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सागर कुलकर्णी आहेत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत. सागर, नेमकं काय घडतंय त्या ठिकाणी? आदिवासी आमदारांचं हे आंदोलन आपण बघत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच या सगळ्या आदिवासी आमदारांनी इशारा दिलाय. या बघणारच आहोत, मात्र आपण थेट मंत्रालयात जाऊया. त्या ठिकाणी जी जाळी आहे तिथे नरहरी झिरवळ यांनी उडी मारली आहे. आदिवासी आमदारांच्या संरक्षण जाळीवरती उड्या इथे बघायला मिळतात. मंत्रालयातील संरक्षण जाळीवरती उड्या मारून आंदोलन केलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ऐकत नसतील तर प्लॅन बी तयार असल्याचं देखील यावेळेस म्हटलं जाते. नरहरी झिरवाळ यांनी हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना इशारा दिला आहे. आपण ही दृश्य बघत आहोत. या जाळीवरती नरहरी झिरवाळ यांच्यासह अनेक आमदारांनी उड्या घेतल्या आहेत. आदिवासी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आमदार नरहरी झिरवळ हे देखील आक्रमक झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आज बैठक घेणार असल्याचं ठरलं होतं, मात्र त्या अगोदरच कुठेतरी हा आक्रमक पावित्रा या सगळ्या आदिवासी आमदारांचा बघायला मिळतो. आदिवासी आमदारांनी संरक्षण जाळीवरती उड्या घेतल्या आहेत. मंत्रालयातील संरक्षण जाळीवरती उड्या मारून आंदोलन केलंय. या संदर्भात आपण बघत आहोत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सागर कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सागर,
आदिवासी प्रतिनिधित्व करणाऱ्या काही आमदारांनी आता मंत्रालयाच्या जाळीवर उतरून इथे मोर्चा केलेला, इथे आंदोलन केलेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काही वेळांपूर्वी हे काही आमदार हे मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली होती. राज्याचे मुख्यमंत्री यांनी या संदर्भामध्ये वेळ दिली होती आणि तरी देखील आमदारांनी निषेध म्हणून इथे जाळीवर उतरण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर आता ते काही पोलिसांनी त्यांना ही विनंती केलेली आहे, तिथून बाहेर घेऊन जात आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आपण जर दृश्य पाहत असाल तर त्या सगळ्या आमदारांना बाहेर काढलेलं आहे. मात्र इथे मोठ्या प्रमाणामध्ये जे आंदोलन आहे ते अचानक झाल्यामुळे अचानक हे आहे हे आंदोलन देखील इथे सुरू केलं तर दिसून येतं एका बाजूला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये
निश्चितच सागर, आपण बघतोय खरं तर नरहरी झिरवळ हे देखील इथे आहेत, त्यांनी देखील या संरक्षक भिंतीच्या ज्या जाळ्या आहेत त्या ठिकाणी उडी मारली आहे. मात्र प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाकडून काही बातचीत करण्यात आली आहे का त्यांच्यासोबत?
आता या आमदारांना आता याच्यात काही सगळे बसलेले आहेत.
हम्म
पोलीस त्यांना विनंती करत आहे की तुम्ही इथून उठून जावं, पण ते उठायला तयार नाही आहेत. आता पोलिसांच्या वतीने एका बाजूला प्रयत्न होतोय की त्यांना जे पहिल्या मजल्यावर बसलेले आहेत तिथून त्यांना साईडला घेण्यात यावं. डीसीपी लेवलचे अधिकारी देखील इथे पोहोचलेले आहेत आणि त्यांना विनंती करतायत ते की सर्व आमदार लोकप्रतिनिधींनी बाहेर यावं आणि तिथून भूमिका मांडावी.
सागर, अगदी थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांशी या सगळ्या आमदारांची चर्चा झाली आहे, मात्र ती चर्चा निष्फळ झाली आहे, त्यामुळे हा सगळा आक्रमक पावित्र्य घेतला जातोय. या चर्चेदरम्यान काय मुद्द्यांवरती चर्चा झाली आहे जेणेकरून आपण बघतोय मुख्यमंत्र्यांनी संध्याकाळची वेळ दिली तरी देखील आता सगळेच आमदार आक्रमक झालेत आणि थेट त्यांनी जाळ्यांवरती उड्या घेतल्यात.
अहो मला खाली उतरायचं तर अंगावर येत होते ना, अंगावर येत होते ना.
तर आपण बघत आहोत ही मंत्रालय परिसरातील ही सगळी दृश्य आहेत. आदिवासी आमदारांनी संरक्षण संरक्षक जाळीवरती उड्या मारल्या आहेत. मंत्रालयातील संरक्षक जाळीवरती उड्या मारून आंदोलन केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ऐकत नसतील तर प्लॅन बी हा तयार असल्याचं नरहरी झिरवळ यांनी म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना इशारा दिलाय. झिरवळ यांच्यासह हिरामण खोसकर आंदोलनात सहभागी आहेत. शिवाय हेमंत सावरा, किरण लहामटे हे देखील आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आमदार राजेश पाटील यांचा देखील आंदोलनात सहभाग आहे.
हो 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 तिथे खाली
आदिवास आदिवासी आरक्षणासंदर्भात हे सगळे आक्रमक झाले आहेत आमदार आणि याच आमदारांनी आता संरक्षक जाळीवरती उड्या मारल्या आहेत. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. सागर, नेमकं काय घडतंय त्या ठिकाणी?
हे सर्व लोकप्रतिनिधी आहेत ते पहिल्या मजल्यावर बसलेले आहेत आणि पोलीस त्यांना विनंती करत आहे की आपण इथून उठावं.
हम्म
पोर्चमध्ये मंत्रालयाच्या जाळीच्या बाजूलाच पोर्च आहे, तिथे हे सर्व लोकप्रतिनिधी बसल्याचं दिसून येतं.
एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी वेळ देण्याचं आश्वासन जरी दिलं असलं तर दुसरीकडे मात्र सर्व आमदारांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आदिवासींचे वेगवेगळे मुद्दे आहेत, विशेषतः पेसा कायद्याची लागू असेल, दुसरीकडे आदिवासींच्या दाखल्यांच्या संदर्भातली अडचणी आहेत, या संदर्भामध्ये त्यांची मागणी आहे आणि अशा वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी हे अचानक आमदार जे खाली आपण इथं पाहताय दृश्य पूर्ण खाली बसलेले आहेत. पोलीस त्यांना सर्वांना विनंती करत आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण इथून उठून जावं. एका बाजूला मंत्रालयात कॅबिनेट सुरू आहे आणि दुसरीकडे प्रतिनिधी हे अचानक इथे ठिय्या आंदोलन सुरू केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अचानक वेगळ्या स्वरूपाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पोलीस इथे मोठ्या अचानक इथे केलेलं आहे दिसून येते.
निश्चितच त्यामुळे आता या ठिकाणी काहीस तणावाचं वातावरण देखील बघायला मिळत आहे. हम्म तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना झिरवळ यांच्यासह सगळ्याच आदिवासी आमदारांनी इशारा दिला आहे. हेमंत सावरा तसेच किरण लहामटे आंदोलनात सहभागी झाले आहेत. आदिवासी आमदारांच्या संरक्षण जाळीवरती इथं उड्या बघायला मिळतात. अगदी थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा देखील झाली होती, मात्र ही चर्चा निष्फळ ठरली आहे आणि त्याचमुळे या सगळ्या आमदारांनी संरक्षक जाळीवरती उड्या मारल्यात. आपण जाणून घेऊयात नरहरी झिरवळ यांनी नेमकं काय म्हटलंय.
कॅबिनेटच्या यानं मला थोडंसं समजून घ्या. हे एक दुसरं का, मी संध्याकाळी एजींबरोबर बसतो किंवा एजींबरोबर चर्चा करतो, सॉलिसिटर जनरलबरोबर चर्चा करतो आणि त्याच्यानंतर सांगतो. पण आम्हाला असं वाटतं, आमची सगळ्यांची ही चर्चा तशी फार जुनी आहे. जुनी म्हणजे चार दिवसापूर्वीची, आंदोलनाच्या दिवशीची, का बी प्लॅन, कोर्ट केस हा विषय बाजूचा आणि आता बी प्लॅनच आपल्याला सगळं करायचं. तर माझं मत आहे किंवा आमचं सगळ्यांचं मत आहे का बी प्लॅन ठरला होता, केस रिजेक्ट हो, केस पुढं जावो, पण आपण आता बी प्लॅनवर सगळं ऍक्शन करायची, ऍक्शन घ्यायची.
म्हणजे म्हणजे रस्त्यावर आता उतरायला तयार आहे तुम्ही सगळे?
काय काय आणि आता आम्ही बसतो जरा, आता फक्त आता जागा कुठं मिळेल ते बसतो आणि ते ठरवून तुम्हाला परत सांगतो.
त्या दिवशी तुम्ही त्या बी प्लॅन काय?
आक्रमक आक्रमक भूमिका म्हणजे सरकार.
बी प्लॅन असा होता, कोर्टात केस स्टँड हो ना हो, रिजेक्ट हो जिंको, पण प्लॅन बी कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून ह्या मुलांना नियुक्त्या द्यायच्या, असा बी प्लॅन. कुठलंही कारण न सांगता बी प्लॅन.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता तुम्हाला बोलताना असं म्हणाले की अजय मेहतांसोबत चर्चा होणार आहे आणि तुमचा आजच विषय मार्गी लागणार आहे.
नाही, पण मग हे पाठीमागे आमचं झालंच होतं ना ही चर्चा. चार दिवस अजून पुढं गेले, आज परत पुढं जाणार, तर हे बरोबर नाही असं मला वाटतं.